जय भवानी. याद राखा, धैर्यशील मोहिते पाटलाशी तुमचा पंगा आहे. 2 तारखेला ही अकलूजची जनता मताच्या रूपातून तुम्हाला करारा जवाब देणार आहे. या अकलूजची जनता काय आहे. अजून एक महत्वाची गोष्ट बोलायची, केम पाटलांना आठवत असेल आणि मी काही लोकांची नावं घेतो इथं, ज्या ज्या वेळेस राज्यामध्ये कुठं अप्रिय घटना घडली आणि सामाजिक तणाव निर्माण झाला, आपल्या गावाने सुद्धा त्या तणावातून अनेक वेळा गेलेला आहे गाव. आता दत्ताप्पा वाघमारे नाही आहेत इथं, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेंना आठवत असेल, दत्ता पवार आहेत इथं, केम पाटलांना आठवत असेल. अजून अण्णा कुलकर्णी आहेत, नंदू केंगार आहेत, स्वर्गीय रेहमतुल्ला आहेत, कमालभाई आहेत, विठ्ठलराव गायकवाड आहेत, दादा मोरे आहेत, युसुफभाई तांबोळी आहेत, विनोदभाई आहेत, स्वर्गीय प्रद्युम्न गांधी आहेत. या सगळ्यांना घेऊन बाळदादांनी, मी, संग्रामांनी, केम पाटलांनी गाव एक राहिलं पाहिजे, गाव शांत राहिलं पाहिजे. ही भर पावसात ह्या महादेवाच्या मंदिरात सुद्धा आम्ही पोरांना समजून सांगून गावची एकी टिकवलेली आहे. आम्ही एकामेकाच्या विरोधात काम केले सगळ्यांनी, स्वप्नील, खरं या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी आपलं गाव आहे, या गावात कुणाच्या केसाला धक्का लागता कामा नये हे आम्ही आजपर्यंत पाळलेलं आहे आणि केलेलं आहे. जानकर साहेबांच्या भाषेत मला माझ्या आमदारांना विचारायचं आहे, तुमच्या मांडीला मांडी लावून जी काही भंगारातली डबडी बसतेत आणि अकलूजकरांनी पण सांगावं, हे चेहरे होते अकलूजची शांतता टिकवायला, तेव्हा ही डबड्यातलं एक सुद्धा डबडं आलं होतं का सांगायचं? आलतं का? घरात बसलेली होती ही सगळी. आम्ही रात्रंरात्र जागवलेत. केम पाटलांना आठवत असेल, सोलापूरला दंगल झाली होती, मोठे दादा तिकडे होते, 3 दिवस सलग आम्ही झोपलो नव्हतो. गावात काय नाही झालं पाहिजे, गावात कुठं भडका नाही उडाला पाहिजे. ही प्रेम आणि एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आज तागायत आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आणि तुम्ही मागाशी मी व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे आम्हाला धमक्या देता. अहो, तुमचं सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू, धमक्याच देतंय. मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा उभं राहायचं ठरवलं, मी माझ्या बायकोला, दोन्ही पोरींना आणि अख्ख्या कुटुंबाला विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं सगळ्या मी, उभा राहतोय ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही. यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना, मी कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी, अकलूजसाठी, माढा लोकसभा मतदारसंघासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी मी भोगायची तयारी आहे. मला भीती दाखवत हात टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी. मोजीन कोणतीही किंमत मी. शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे मी.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है।
कोणतीही तडजोड करणार नाही मी. जाता जाता एकच, हर हर जय भवानी. याद राखा, धैर्यशील मोहिते पाटलाशी तुमचा पंगा आहे. 2 तारखेला ही अकलूजची जनता मताच्या रूपातून तुम्हाला करारा जबाब देणार आहे. या अकलूजची जनता काय आहे, दादांवर काय प्रेम करते हे दाखवून देईल. आणि आत्ता सध्या गावामध्ये ठिकठिकाणी शासकीय अधिकाऱ्याकडून कमवलेला पैसा त्याचे सेंटर सुरू आहेत वाटप. सगळ्या भगिनींना विनंती आहे, निरोप आले की जायचं आणि घ्यायचं, तुमचाच पैसा आहे तो. मी सगळ्या कार्यकर्त्यांजवळ नाव देतो, पहिलं गोट्यावर जावा, तिथं भरपूर पैसा आहे, तुमचाच आहे तो. आणि 5 दिवस झालं अकलूजमध्ये हिंडतायत हे आणि सांगतायत लाडकी बहीण योजना महाविकास आघाडीची लोक बंद करणार आहेत. अरे केंद्रात तुमची सत्ता, राज्यात तुमची सत्ता, आम्ही विरोधात बसलोय, आम्ही कसं बंद करणार आहे?
ह्यांनी बंदच करून दाखवावी. उत्तमराव जानकर साहेब आहेत, मी आहे, महाविकास आघाडीची काय आम्ही ते छोटे मावळे आहेत सगळी, त्यांनी बंद करून दाखवायची हिंमत दाखवावी. 1,500 देतेत, आता आम्ही भांडणार आहे 5-5 हजार रुपये, बिहारसारखं 10-10 हजार रुपये दिलं पाहिजे तुम्हाला. त्याशिवाय यांना कारभारच करून देणार नाही राज्याचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.